दादा आणि बापू घराण्यातील संघर्ष पुन्हा उफाळून येतोय का? सांगली लोकसभा निवडणूक संपूर्ण देशात गाजली. या ठिकाणी काँग्रेसनं परंपरागत आमचा मतदारसंघ आहे म्हणून दावा ठोकला, तर दुसरीकडे शिवसेनेने पश्चिम महाराष्ट्रात आम्हाला जागा हवी म्हणून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या माध्यमातून शड्डू ठोकला. सांगलीची निवडणूक सर्व पाटलांनी गाजवली. एकीकडे भाजपचे संजय काका, दुसरीकडे महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील, तर अपक्ष विशाल पाटील अशी ही तिरंगी लढत झाली. या लढतीत किंग मेकर ठरले ते विश्वजित कदम. मात्र या गदारोळात वेगळेच पाटील पटलावर आले, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. ही सगळी शाळा भरवणारे जयंत पाटील होते अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू असताना संजय काका पाटील यांनी दिलदार शत्रू असा उल्लेख केला.
एक इस्लामपूरकर बरोबरच आहेत. नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एवढंच देतो की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला.
आणि संशय अधिक गडद झाला. त्यातच विशाल पाटील यांच्या मुलाखतींमधील वक्तव्य बघितली तरी ते देखील जयंत पाटलांवर नाराज दिसून येत आहेत. त्यात आता सांगलीत विश्वविशाल म्हणजेच विश्वजित कदम आणि विशाल पाटील पर्व सुरू झाल्याचं काँग्रेसकडून सांगितलं जात आहे. दुसरीकडे जयंत पाटील येणाऱ्या काळात कोणता करेक्ट कार्यक्रम करतात हे देखील महत्त्वाचं ठरेल. सांगलीच्या राजकारणात भाजप आणि इतर पक्षापेक्षा आता दादा आणि बापू घराण्यातील वादाचा दुसरा अध्याय हा जास्त इंटरेस्टिंग ठरेल असं चित्र आहे.